आंघोळीनंतर या 11 चुका करू नका, नाहीतर रातोरात बनाल कंगाल. अनेकदा आपण आंघोळीनंतर काही गोष्टी अशा असतात ज्याकडे आपण अनेकदा लक्ष देत नाही. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार या 11 चुका आहेत ज्यामुळे घरामध्ये वाईट गोष्टी प्रवेश करू शकतात, नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती आणि समृद्धीची हानी होते. त्यामुळे आंघोळीनंतर या गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्या, हे आवश्यक आहे. जर तुम्हीही आंघोळीनंतर अशा चुका करत असाल तर त्याचे विपरीत परिणाम तुमच्या कुटुंबावर होऊ शकतात. नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती समृद्धीची हानी होते. त्यामुळे आंघोळीनंतर या गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्या, हे आवश्यक आहे. जर तुम्हीही आंघोळीनंतर अशा चुका करत असाल तर त्याचे विपरीत परिणाम तुमच्या कुटुंबावर होऊ शकतात. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र सांगते की या अशा चुकांकडे दुर्लक्ष केल्याने ते आरोग्य आणि पैशासाठी हानिकारक ठरू शकतात. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की आंघोळ केल्यानंतर कोणती कामे जे आपण दुर्लक्षित करू नये. बाथरूममध्ये आंघोळ केल्यानंतर आपण कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे हे जाणून घेऊयात. 1. बाथरूम अशा प्रकारे सोडल्याने वास्तुदोष होतो. वास्तूमध्ये केवळ घराच्या दिशाच नव्हे तर आपल्या दैनंदिन दिनचर्याशी संबंधित गोष्टींचाही उल्लेख होतो. आंघोळीचे विशेष महत्त्व दिले आहे. आंघोळ केल्यावर लोक बाथरूमला अस्वच्छ सोडतात असे अनेकदा पाहायला मिळते. शास्त्रामध्ये ही सवय अतिशय वाईट मानली जाते, कारण ती घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. एवढेच नाही तर आपल्यापैकी काही जण आंघोळ करताना इतरही चुका करतात. 2. बाथरूममध्ये घाण पाणी सोडू नये. काही लोक आंघोळीनंतर घाणेरडे साबणाचे पाणी बाथरूममध्ये सोडतात आणि नंतर बाहेर पडतात. ही सवय तुम्हाला गरीब करू शकते. जिथे बाथरूममध्ये घाण पाणी साचते त्या पाण्यामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या नकारात्मकतेमुळे घरात आजारपणे, गरिबी, वादविवाद होत राहतात. माणसाची प्रगती खुंटते. 3. तुमच्या या सवयीमुळे राहू आणि केतू तुमच्यावर नाराज होऊ शकतात. राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव त्या लोकांवर होतो जे स्वच्छ राहत नाहीत आणि अशा लोकांना शनीच्या कोपाचा सामना करण्याची वेळ येते. एकाच वेळेस स्नानगृहात घाणेरडे पाणी सोडल्यास भगवान वरुणही कोपतात. तुमच्या या सवयीमुळे तुमच्या घरचे पैसे कमी होऊ लागतात. 4. तुटलेले केस बाथरूममध्ये सोडणे. काही लोकांची ही वाईट सवय असते की आंघोळ केल्यानंतर ते तुटलेले केस बाथरूममध्ये सोडतात. तुम्हालाही ही सवय असेल तर सुधारा. असे केल्याने शनिदेव आणि मंगळ क्रोधित होतात आणि तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. आपल्या घरात असे करून नकारात्मकता वाढते. ग्रहांच्या अशुभ प्रभावामुळे तुमच्या कामात अडथळे येत राहतात, कामे पूर्ण होत नाहीत आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही संघर्षांना सामोरे जावे लागते. 5. बादली नेहमी अशी ठेवा. काही लोकांना अशी सवय असते की आंघोळीनंतर उरलेले पाणी बादलीतच असेच टाकून देतात, तर ही चूक सुधारा. बाथरूममधून बाहेर पडताना बादली परत भरून ठेवा. बादली रिकामी ठेवायची असेल तर उलटी ठेवा. रिकामी बादली बाथरूममध्ये ठेवल्याने घरातील धनहानी होते. घरातील पैसा दवाखान्यात जास्त काळ जातो. घरातील माणसे एकापाठोपाठ आजारी पडू लागतात आणि तुमच्या घरात गरिबी यायला वेळ लागणार नाही. 6. जर तुम्ही आंघोळ करताना चप्पल घालत असाल तर तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. चप्पल घातली असेल तर आंघोळीनंतर पुन्हा पायात पाणी टाकू नका. असे केल्याने धनहानी होते. 7. आंघोळ करून आल्यावर महिलांनी लगेच सिंदूर लावू नये. मुलींनी, माता भगिनींनी आंघोळ केल्यावर लगेच सिंदूर लावू नये, कारण असे मानले जाते की यांनी पतीचे आयुष्य कमी होते. 8. आंघोळीनंतर लगेचच नखे कापू नयेत. नखे दर मंगळवारीच कापावीत. यांनी लक्ष्मी प्राप्तीचे योग बनतात. असे करणे शुभ मानले जाते.
परंतु आंघोळ केल्यावर केव्हाही लगेच नखे कापल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. 9. ओले कपडे सोडू नका. काही लोकांना कपडे घालून आंघोळ करण्याची सवय असते आणि आंघोळ झाल्यावर ते ओले कपडे बाथरूममध्ये सोडतात. तुम्हीही असे करत असाल तर ही सवय लगेच पूर्णपणे सोडा. असे केल्याने सूर्यदेव तुमच्यावर कोपतात. तुमच्या राशीचा सूर्य कमजोर होईल आणि मग तुमच्या जीवनात आदरणीय वैभवाचा मान सन्मान याचा अभाव निर्माण होईल. 10. बाथरूम उघडे ठेवू नका. याचा परिणाम घराच्या ऊर्जेवर होऊ शकतो आणि पैशाचे नुकसान होऊ शकते. अस्वच्छ पाण्यामुळे जंतुसंसर्ग होण्याची शक्यता वाढते. परिणामी घरात आजारपण येते. नकारात्मक शक्तीमुळे घरातील लोकांच्या मनस्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. 11. आंघोळीनंतर बादली अशी ठेवा. आंघोळीनंतर बादलीत उरलेले पाणी सोडण्याची किंवा रिकामे करण्याची बहुतेकांना सवय असते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओसोबत आपण पुन्हा नक्कीच भेटू. धन्यवाद.